नमस्कार मित्रांनो, आज मी एक नवीन स्टोरी घेऊन आलो आहे ज्याचे नाव आहे माहेरी जाऊन बॉयफ्रेंडकडून जिरवून घेतली. मित्रांनो, माझं नाव दीपा आहे. मी सत्तावीस वर्षांची गृहिणी आहे. मी दिसायला गोरी आहे आणि माझे शरीर भरलेले आहे. माझी फिगर चौतीस तीस छत्तीस आहे. मी चौतीस आकाराची ब्रा घालते, जी माझ्या संत्र्याच्या आकारापेक्षा थोडी लहान आहे, ज्यामुळे माझे संत्रे खूप घट्ट दिसतात आणि लोक नेहमीच माझ्या घट्ट संत्रेकडे भयंकर नजरेने पाहतात. मी जेव्हा जेव्हा बाहेर जाते तेव्हा लोक फक्त माझ्याकडे पाहून त्यांचे काकडी दाबत असतात. माझा विचार करून तुम्ही स्वतः अंदाज लावू शकता की मी किती सुंदर दिसते. जर तुम्ही मला विचारले तर तुम्हाला माझा फोटो मिळेल. माझ्या कथेत असे काही घडले आहे की ते वाचल्यानंतर तुम्हाला माझ्याबद्दल एका कामुक महिलेचा चेहरा दिसायला लागेल. माझे लग्न होऊन दोन वर्ष झाली आहेत. मी माझ्या नवऱ्याकडून खूप करून घेते, पण लग्नापूर्वी माझा एक बॉयफ्रेंड गणेश नावाचा होता, ज्याने माझ्या अंतरसहवासाची शील तोडली होती. आमचे नाते तीन वर्ष टिकले आणि या तीन वर्षात आम्ही अनेक वेळा सहवास केला. माझ्या मैत्रिणीच्या घरी राहण्याच्या बहाण्याने मी आणि माझा बॉयफ्रेंड गणेश यांनी सहवास करून अनेक रात्री रंगीत केल्या होत्या. त्यावेळी आमची परिस्थिती अशी होती की आम्ही दोघेही आठवड्यातून किमान दोन वेळा सहवास करायचो. मग माझे लग्न झाले आणि मी माझ्या नवऱ्याच्या काकडीकडून सहवास करू लागली. घटना अशी घडली, आता पावसाळ्याचे दिवस होते आणि मी पाच दिवसांसाठी माझ्या माहेरी आली होती. माझे आई-वडील, भाऊ सगळे मला पाहून खूप आनंदी झाले. ज्या दिवशी मी माझ्या माहेरी आले त्याच दिवशी संध्याकाळी मी गणेशला फोन केला आणि त्याला सांगितले की मी माझ्या माहेरी आले आहे. हे ऐकून तोही खूप आनंदी झाला आणि मला स्पष्टपणे म्हणाला, तर चल उद्या मस्ती करू. मी त्याला सहवासास नकार दिली तर तो मस्तीसाठी भेटण्याबद्दल बोलला, पण माझे घरचे मला आता बाहेर जाऊ देणार नव्हते. मी हे गणेशला सांगितले. मग मी माझ्या आईला बोलताना ऐकले की ती उद्या माझ्या भावासोबत काही सामान आणायला बाजारात जाणार आहे. हे ऐकून माझ्या मनात एक आयडिया आली आणि मी हे गणेशला सांगितले आणि म्हटले की मी फोन केला की तुम्हाला भेटायला माझ्या घरी ये, असे म्हणत मी फोन ठेवला. पण मला रात्रभर झोप येत नव्हती. गणेश सहवासाविषयी बोलताना ऐकून माझी चिमणी ओली होऊ लागली. त्याच क्षणी मला गणेशची काकडी माझ्या चिमणीत जे जाणवू लागली. माझ्या चिमणीत बोट टाकून तोंड फिरिंग करून रात्र काढली. माझे वडील सकाळी त्यांच्या कामावर निघाले. आता ते संध्याकाळी परतणार होते. माझी आई आणि भाऊ सर्वजण तयार झाले आणि बाजारात जाऊ लागले. मग मी गणेशला मेसेज केला आणि त्याला माझ्या घराजवळ येऊन राहण्यास सांगितले. आमचे घर एका इमारतीत होते आणि ते वरच्या टॉप मजल्यावर होते. मी गणेशला शेजारच्या इमारतीतून माझ्या घराच्या मजल्यावर येऊन राहण्यास सांगितले.
शेजारच्या इमारतीत छतावर जाण्यासाठीचा गेट बाहेरून बनवलेला होता आणि तो दिवसभर उघडाच ठेवतात. माझा भाऊ आणि आई बाजारात जाण्यासाठी निघताच मी लगेच छतावरचा दरवाजा उघडली आणि छतावर आली. मी वरून माझ्या भावाला आणि आईला पाहिले तेव्हा ते दोघेही बाईकवरून जाताना दिसत होते. आता मी मागे वळताच मला गणेश दिसला. गणेश माझ्याजवळ आला होता. त्याने मला लगेच मिठी मारली आणि मला लगेच मिठी मारली. मी त्याला बाजूला ढकलले आणि म्हटले, आता थांब, मी खाली जात आहे. जेव्हा मी तुला मेसेज करेल तेव्हा तू आवाज न करता घरात ये. हे असे होते की शेजारच्या फ्लॅटमधील कोणीही आम्हाला पाहू शकत नाही. मी खाली गेली आणि आजूबाजूला पाहिले, पण सर्वांची घरे बंद होती. मी माझा दरवाजा उघडा ठेवला आणि त्याला खाली येण्याचा इशारा केला. गणेश पटकन आत आला आणि बेडरूममध्ये गेला. मी माझ्या घराचा दरवाजा बंद केला आणि घराच्या खिडक्यांवर पडदे लावले. आमचा आवाज बाहेर जाऊ नये म्हणून मी टीव्ही देखील चालू केला. त्या दिवशी मी एक सैल गाऊन घातला होता. मी बेडरूममध्ये जाताच गणेश मला आपल्या हातात घेऊन माझ्या ओठांचे चुंबन घेऊ लागला. मी त्याला सांगितले की आपण फक्त बोलण्यासाठी भेटलो आहोत, हे सर्व करण्यासाठी नाही. पण मला कसं गरम करायचे हे त्याला चांगलेच माहीत होते. त्याने माझे ऐकले नाही आणि मला चुंबन घेऊ लागला. लग्नाआधी जेव्हा जेव्हा गणेश मला किस करायचा तेव्हा तो नेहमी माझ्या टॉपमध्ये हात घालायचा आणि माझ्या ब्राचा हुक उघडायचा, ज्यामुळे माझे संत्री उघडे पडायचे आणि तो माझे उघडे संत्री दाबायचा. यामुळे मी देखील गरम व्हायचे आणि त्याला किस करायला सुरुवात करायची आणि आमचे किस खूप वेळ चालायचे. यावेळीही गणेशने तेच केले. मला किस करताना त्याने मागून माझ्या गाऊनमध्ये हात घातला आणि माझी ब्रा उघडली. गणेशला किस करताना मी एकदम मूडमध्ये येऊ लागली आणि गणेशने माझा गाऊन काढला. माझ्या उघड्या ब्रामधील माझे अर्धे लपलेले संत्री बाहेर येण्यासाठी नाचू लागले. गणेशने मला त्याच्या हातात उचलले आणि बेडवर झोपवले आणि माझी ब्रा काढली. त्याने माझ्या संत्रीवर झडप घातली आणि माझ्या रसाळ संत्रीचा रस एक एक करून चावायला आणि ओढायला सुरुवात केली. काही क्षणातच त्याने माझे दोन्ही संत्री लाल केले. मग तो संत्रीपासून दूर गेला आणि हळूहळू खाली येऊ लागला. त्याने माझी चड्डी आणि पॅन्टी एकाच वेळी काढून टाकली. मीही पूर्ण मूडमध्ये आली आणि त्याला बेडखाली बसवले आणि भिंतीचा आधार घेऊन अशा प्रकारे उभे राहिलो की माझी चिमणी त्याच्या तोंडासमोर आली. गणेशनेही माझी चिमणी तोंडात घेतली आणि तो माझी चिमणी चाटत होता. आमची स्थिती अशी झाली होती की एखादी मुलगी काकडीवर बसलेल्या मुलीसारखी झाली होती. गणेशही असाच बसून त्याच्या जिभेने माझी चिमणी चाटत होता. गणेश बराच वेळ माझी चिमणी चाटत होता आणि मी त्याच्या तोंडात पाणी सोडली. त्याने माझ्या चिमणीचा सर्व रस पिऊन टाकला. मग तो खुर्चीवर बसला आणि मी खाली बसली आणि त्याचं काकडी चोखू लागलो. मी त्याचं काकडी चोखला आणि त्यातून पाणी काढून सर्व रस पिऊन टाकला. आता मी आणि गणेश परत बेडवर आलो आणि आम्ही दोघेही एकमेकांना चुंबन करू लागलो. त्याला चुंबन करत असताना मी त्याचं कावडं हलवू लागली आणि तो माझ्या चिमणीला त्याच्या हातांनी फिंगरिंग करू लागला.
यामुळे आम्ही दोघे पुन्हा गरम झालो आणि लवकरच माझी चिमणी ओली झाली. त्याचा कावडा कडक झाला. गणेशने माझे पाय उघडले आणि माझ्या पायांच्या मध्ये येऊन त्याचा कावडा माझ्या चिमणीवर ठेवला. मी त्याच्या डोळ्यात पाहिले. माझा बॉयफ्रेंड सहवासासाठी रेडी झाला होता. मीही तयार होते. त्याने एका झटक्यात त्याचा संपूर्ण कावडा माझ्या चिमणीत घातला. मला थोडे वेदना जाणवल्या, पण मी त्याला माझ्याकडे ओढले आणि म्हणाली, हरामी, जर तू लवकर पाणी सोडला तर मी तुला मारून टाकेन. मी त्याला चुंबन करू लागले आणि तो खलून माझी चिमणी टेचू लागला. गणेशने सुरुवातीला हळूहळू मला करू लागला, नंतर लांब आणि कडक फटक्याने. आमचा पहिला सहवास पस्तीस मिनिटे चालला, ज्यामध्ये मी कुत्री बनून मगून मला आनंद देत होता. नंतर गणेशने त्याचा कावडा माझ्या चिमणीत रिकामा केला. अशा प्रकारे लग्नानंतर माझ्या बॉयफ्रेंडसोबतच्या पहिल्या सहवासानंतर मी खूप आनंदी होते. गणेश उठला आणि बाथरूममध्ये जा गेला आणि फ्रेश होऊन बाहेर आला. मग मी गेले आणि बाहेर आले. तेवढ्यात मला माझ्या आईचा फोन आला. मी तिच्याशी बोलू लागले. गणेश अजून धीर नव्हता, त्याला अजून मला जिरवायचं होतं. मी त्याच्या शेजारी वस्त्राहीन उभी होत मी त्याच्या शेजारी वस्त्राहीन उभी होते आणि फोनवर माझ्या आईशी बोलत होते. मग त्याने माझे एक संतर त्याच्या तोंडात ठेवले आणि ते चोखायला सुरुवात केली आणि माझ्या चिमणीवर हात फिरू लागला. त्याने मला बसवले आणि माझे दोन्ही पाय पसरले आणि त्याचा कावड्या माझ्या चिमणीच्या निशाण्यावर ठेवला. मी माझा हात खाली घेतली आणि त्याचा कावडा माझ्या चिमणीवर ठेवला आणि त्यावर बसले. इथे कावडा चिमणीत शिरला आणि तिथे माझ्या आईने मला सांगितले की तिला आणखी दोन तास लागतील. मी ठीक आहे म्हटले आणि संभाषण संपवले आणि तिने फोन ठेवला. मी हे गणेशला सांगितले आणि त्याचे चुंबन घेत त्याच्या कावड्यावर फिरू लागलो आणि माझी मागील भाग पुढे मागे हलवत माझी चिमणी टेचत त्याच्या कावड्यावर नाचू लागले. माझी आई दोन तासांनी येत असल्याची बातमी ऐकून तो खूप आनंदी झाला. त्या दोन तासांत माझा बॉयफ्रेंड गणेश मला माझ्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात उभा करून मला आनंदी करत राहिला. त्याने हॉलमध्ये, स्वयंपाकघरात, बाल्कनीत सर्वीकडे मला जिरवले. नंतर आम्ही दोघेही बेडवर झोपलो आणि तीन वेळा सहवास केला. सहवास केल्यानंतर मी समाधानी झाले. आम्ही दोघींनीही आमचे कपडे घातले, पण गणेश अजूनही सहवासाच्या मूडमध्ये होता. त्याच्या आनंदासाठी मी त्याच्या कावड्यावर बसले आणि त्याला चुंबन करत बोलू लागलो. थोड्या वेळाने जेव्हा मी माझ्या कुटुंबातील सदस्यांना खिडकीतून येताना पाहिले तेव्हा मी त्याच्या कावड्यावरून उठले. पण त्या हरामीने त्याचवेळी मला झोपवले आणि मला करायला सुरुवात केली. तो भरलेला होता म्हणून तो दोन मिनिटांत वीर्यस्खलन झाला. त्याचा कावडा बाहेर काढला आणि शांतपणे बाहेर गेला. मी पटकन माझी पॅन्टी घातली आणि गाऊन घातला. सुमारे पाच मिनिटांनी आई आणि भाऊ घरी आले. गणेश खाली आला तेव्हा तो माझ्या भावालाही भेटला. त्याने गणेशला विचारलं, भावा तू इथे कसा आलास? गणेश म्हणाला, मी इथे काही कामासाठी आलो आहे. त्या हरामीने मनात म्हटलं असेल की मी तुझ्या बहिणीला जिरवायला आलो होतो. माझा भाऊ त्याला म्हणाला, भावा येत राहा.
गणेश म्हणाला, हो मी येईन, मी नक्की येईन. जेव्हा जेव्हा मला या क्षेत्रात काही काम असेल मी नक्की येईन. गणेशने मला फोनवर या सर्व गोष्टी सांगितल्या, ज्या ऐकून मलाही लाज वाटली. मित्रांनो, माझी स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा आणि काही चुकलं असेल तर क्षमा असावी. माझी स्टोरी कशी वाटली नक्की सांगा आणि जर कोणाला माझ्यासोबत सेक्स करायचा असेल तर मला टेक्स्ट करा.